नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवनीतमधील स्वाध्याय 6.4 पहिला प्रश्न, जर हा गुणाकार एवढा असेल तर या संख्येचं घनमूळ काय आहे? पहा, संख्या तीच आहे, फक्त येथे दशांश आहे, बरोबर आहे. येथे पॉईंट आहे, येथे पॉईंट नाही आहे. पहा, याचा विचार करायची गरज नाही आहे, याचं घनमूळ आपल्याला काढायचं आहे. 3375, आधी पॉईंटचा विचार करू नका. आपण काय करतो, घनमूळ काढण्यासाठी या 3 अंकाचा एक ग्रुप तयार करतो. शेवटी काय आहेत, 5 आहेत, म्हणजे एकक स्थानी 5 येणार आहेत. याच्या घनमुळाच्या एकक स्थानी 5 येणार आहेत. राहिला हा अंक, बरोबर आहे. 3 अंकासाठी हा अंक घेतला आपण. आता 3 आहेत, हा घनचा नंबर आहे, बरोबर आहे. आपल्याला घनमूळ काढायचा आहे. घनचे नंबर कोणते आहेत, 1 आहे, 8 आहे, 27, 1चा घन, 2चा घन, 3चा घन, बरोबर आहे. सिरियलने हे घनचे नंबर आहेत. 3 कोठे आहे, 1 आणि 8च्या दरम्यान आहे. 3 हे 1ला जवळ आहेत, बरोबर आहे. म्हणजे आपण काय घेणार, 1ला जवळ आहेत, मग 1चं घनमूळ काय आहे, 1 आहे, तो 1 घेणार आपण याप्रमाणे. पहा, घनमूळ कसं काढतात याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही पहा. याचं घनमूळ काय येणार आहे, 15 येणार आहे, बरोबर आहे. परंतु येथे पॉईंट आहे. आता याचं आपण घनमूळ काढलेलं आहे, ते 15 येत आहे, परंतु येथे पॉईंट आहे, येथे पॉईंट आहे, म्हणजे पॉईंट नंतर 3 अंक आहेत. घनसंख्येला पॉईंट नंतर 3 अंक आहेत, तर घनमूळ घेतल्यानंतर पॉईंट नंतर एकच अंक पाहिजे, म्हणजे पॉईंट येथे येणार आहे. जर पॉईंट नंतर 6 अंक असतील घनसंख्येला, घनमूळ घेतल्यानंतर पॉईंट नंतर 2च अंक येणार आहेत. परंतु वर्गमूळासाठी वेगळा नियम आहे, वर्गमूळासाठी वेगळा नियम आहे, घनमुळासाठी वेगळे नियम आहेत. याचं घनमूळ किती येणार आहे, 1.5. ऑप्शन 2 आपला बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, दुसरा प्रश्न, हे घनमूळ आणि हे घनमूळ दोघांची बेरीज किती आहे, x आहे. तर त्या बेरजेचं वर्गमूळ घ्यायचं आहे आपल्याला. आधी आपण एक्सची व्हॅल्यू काढणार, नंतर त्याचं वर्गमूळ काढणार, म्हणजे दोघांची आधी बेरीज घेणार आपण. या संख्येचं घनमूळ, संख्या याप्रमाणे आहे, पॉईंट नंतर 6 अंक आहेत, बरोबर आहे. याचं घनमूळ पहा, हे जर चिन्ह असेल, हे जर साईन असेल तर आपण वर्गमूळ म्हणणार, परंतु येथे 3 असतील तर त्याचा अर्थ होतो घनमूळ. आता हे वर्गमूळ नाही, घनमूळ आहे. हे 3 आपण काढले तर याचा अर्थ होईल वर्गमूळ. येथे 3 असतील तर घनमूळ. या संख्येचा आपल्याला घनमूळ काढायचा आहे. घनमूळ काढण्यासाठी आपण काय करतो, पहा संख्या कशी आहे, याप्रमाणे संख्या आहे 0.00. शेवटचे 3 अंक, शेवटचे 3 अंक इथे आपण अशी 2 भाग करणार. हे 3 अंक झालेले आहेत. शेवटी काय आहे, एकक स्थानी 6 आहेत, म्हणजे घनमुळाच्या एकक स्थानी 6 येतील. पहा, फक्त येथे जर 2 असेल तर घनमुळाच्या एकक स्थानी 8 येतील.
आणि येथे जर 3 असेल तर घनमुळाच्या ठिकाणी 7 येतील, 2 असेल तर 8 येतील, 8 असेल तर 2 येईल, 3 असतील तर 7 येतील, 7 असतील तर 3 येतील. एवढं लक्षात राहू द्या. येथे जर 2 असेल तर 8 घेणार आपण घनमुळाच्या एकक स्थानी, 3 असतील तर 7 घेणार, 7 असतील तर 3, याप्रमाणे. बाकीचे नंबर ॲज it is, 1, 4, 5, 6 हे नंबर ॲज it is. येथे 7 असेल तर आपण 3 घेतला असता, येथे 6 आहेत म्हणजे 6च घेणार आपण. येथे 6 घेणार आपण. आता राहिला हा नंबर. या संख्येच्या घनमुळाचा एकक स्थानचा अंक आपल्याला मिळालेला आहे. आता दशक स्थानचा अंक कसा काढणार आपण? हे 4 आहेत. पहा, हा नंबर घनसंख्येचा आहे. घनसंख्येचे नंबर कोणते आहेत? 1 आहे, 8 आहे, 27 आहे. सिरियल नाही येणार आहे. 1चा घन, 2चा घन, 3चा घन याप्रमाणे, बरोबर आहे. येथे किती? 4 आहेत. 4 1 आणि 8च्या दरम्यान आहेत, बरोबर आहे. 4 दोघांच्या दरम्यान आहेत. 8 जास्त होतील, आपण 1 घेणार. आता हे घनचे नंबर आहेत, परंतु आपल्याला घनमूळ काढायचं आहे. मग 1चं घनमूळ किती आहे? 1 आहे. तर आपण काय घेणार? इथे 1 याप्रमाणे. म्हणजे या संख्येचं घनमूळ किती आहे? 16 येणार आहे. 16 कोणत्या संख्येचं घनमूळ आहे? फक्त 4096. परंतु येथे पॉईंट नंतर किती अंक आहेत? 6 आहेत, बरोबर आहे. 1, 2, 3, 4, 5, 6 अंक आहेत. 3 अंकासाठी 1 पॉईंट, म्हणजे पॉईंट नंतर 1 अंक, 3 अंक असतील तर येथे 6 आहेत, म्हणजे यासाठी 1 पॉईंट, यासाठी 1 पॉईंट, म्हणजे पॉईंट नंतर किती अंक पाहिजेत आपल्याला? 2 पाहिजेत. आता पॉईंट नंतर 2 अंक पाहिजेत, म्हणजे पॉईंट येथे येईल, म्हणजे 0.16 येईल, बरोबर आहे. पॉईंट नंतर 2 अंक आहेत, यासाठी 1 डिजिट आणि यासाठी 1 डिजिट, म्हणजे याचं घनमूळ किती आहे? 0.16. पहा, या संख्येचं घनमूळ किती आलेलं आहे? 0.16. हे तुमच्या लक्षात आलेलं आहे. पहा, घनमूळ कसं काढायचं याच्या ट्रिकचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही पहा. पहा, या संख्येचं घनमूळ 0.16 आहे. अधिक या संख्येचं घनमूळ काढू आपण आता. घनमूळ 5.832 आहे, बरोबर आहे. नंबर कसा आहे पहा, आत्ताच पॉईंटचा विचार करू नका. हा नंबर एवढा आहे, बरोबर आहे. 3चा एक ग्रुप करायचा आपल्याला आणि उरलेल्या नंबरचा एक ग्रुप. येथे 3 अंक आहेत, बरोबर आहे. शेवटी काय आहे? 2 आहे. 2 असेल तर आपण काय घेणार? 8 घेणार, हे लक्षात राहू द्या घनमुळासाठी. आणि 8 असेल तर 2 घेणार. वर्गमुळाला हा रूल नाही आहे, फक्त घनमुळासाठी ट्रिक आहे ही. 2 असेल तर 8 घेणार आपण, 8 असेल तर 2. येथे 2 आहे म्हणजे 8 घेणार आपण. म्हणजे या संख्येचं आपण घनमूळ घेतलं तर एकक स्थानी आपल्याला 8 मिळतील, बरोबर आहे. आता राहिला हा नंबर, म्हणजे 3 अंकासाठी हा नंबर घेतला आपण. आता 5, 5 हा कसा घनसंख्येमधील नंबर आहे, बरोबर आहे. ही घनसंख्या आहे ना, या घनसंख्येमधील 5 नंबर आहे. घनचे नंबर कोणते आहेत? 1 आहे, 8 आहे, 27 आहे, याप्रमाणे 1चा घन, 2चा घन, 3चा घन, 4चा घन, 64, बरोबर आहे. याप्रमाणे हे घनचे नंबर आहेत. आता 5 हा घनचा नंबर कोठे आहे? 1 आणि 8च्या दरम्यान आहे, बरोबर आहे. मग या संख्येचं घनमूळ घ्यायचं आहे आपल्याला. मोठा नंबर नको आपल्याला, 5पेक्षा 8 मोठे आहेत, हा नंबर घेणार नाही आपण, म्हणजे हा घेणार, परंतु हा नाही घेणार. आपल्याला हा घनचा नंबर आहे, आपल्याला घनमूळ पाहिजे, म्हणजे या संख्येचा घनमूळ काय आहे? 1 आहे, बरोबर आहे. म्हणजे आपण येथे 1 लिहिणार. आता पॉईंट कसा देणार आपण? येथे पॉईंट नंतर 3 अंक आहेत, पॉईंट नंतर 3 अंक आहेत, बरोबर आहे. घनसंख्येला पॉईंट नंतर 3 अंक असतील तर याचं घनमूळ घेतलं आपण तर पॉईंट नंतर 1 अंक येईल. 3साठी 1, येथे 6 असतील तर 2 येतील. येथे 6 अंक होते म्हणून पॉईंट नंतर 2 अंक आले होते. आता येथे पॉईंट नंतर 3 अंक आहेत तर येथे पॉईंट नंतर एकच अंक पाहिजे आपल्याला. पॉईंट नंतर येथे अंक दिला, पॉईंट येथे दिला आपण तर 2 अंक होतील. आपल्याला एकच अंक पाहिजे पॉईंट नंतर, म्हणजे येथे येईल 1.8. याचं घनमूळ किती आहे? 1.8. पहा, हे पण लक्षात राहू द्या घनमूळ काढण्यासाठी. 2 असेल तर 8, 8 असेल तर 2 याप्रमाणे, आणि 3 असेल तर 7 आणि 7 असेल तर 3. घनसंख्येला 2 असेल तर त्याच्या घनमुळाच्या एकक स्थानी 8 येतील, 3 असेल तर 7, 7 असेल तर 3. हे 1.8 आहे, बरोबर आहे. या दोघांची बेरीज म्हणजे काय? एक्स येणार आहे. या दोघांची बेरीज करू आपण. 0.16 आणि 1.8, पॉईंट खाली पॉईंट पाहिजे, 1.8, पॉईंट खाली पॉईंट, येथे 1, येथे काहीच नाही म्हणजे 0 आहे, बरोबर आहे. लिहिला तरी चालेल, नाही लिहिला तरी चालेल. बेरीज करायची, हे 6 होतील, हे 9 होतील आणि हे 1 होतील, पॉईंट खाली पॉईंट. 96, 1.96, ही बेरीज किती आहे? 1.96, म्हणजे यक्स. याचं वर्गमूळ घ्यायचं आहे आपल्याला, बरोबर आहे. यक्स नाही पाहिजे आपल्याला, वर्गमूळ यक्स पाहिजे. या संख्येचं वर्गमूळ घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे इकडलं वर्गमूळ काय होईल? पहा, एक्सचं वर्गमूळ याप्रमाणे, तर या संख्येचं वर्गमूळ काय होणार आहे? पहा, 14चा वर्ग 196 आहे, बरोबर आहे. 14चा वर्ग 196 आहे, हे आपल्याला माहिती आहे. मग आता 1.96 त्याचं वर्गमूळ काय येईल? 1.4 येईल. पहा, वर्गमुळासाठी वेगळा नियम आहे पॉईंट देण्याचा आणि घनमुळासाठी वेगळा आहे. वर्गसंख्येला पॉईंट नंतर 2 अंक आहेत तर वर्गमूळ घेतल्यानंतर पॉईंट नंतर एकच अंक पाहिजे. पहा, वर्गमुळासाठी वेगळा नियम आहे, घनमुळासाठी वेगळा नियम आहे.
येथे पॉईंट नंतर 2 अंक आहेत, आपल्याला वर्गमूळ घ्यायचं आहे म्हणजे पॉईंट नंतर 1 अंक येणार आहे, 1.4 याप्रमाणे. येथे पॉईंट नंतर 4 अंक असतील तर वर्गमूळ घेतल्यावर पॉईंट नंतर 2 अंक येतील. येथे 2 अंक असल्यामुळे पॉईंट नंतर 1 अंक पाहिजे वर्गमुळाच्या संख्येला. 1.4 आहे का? 1.4, ऑप्शन 3 आपला बरोबर आहे. पहा, घन काढणं सोपं आहे. समजा 12चा घन काढायचा आपल्याला, 12 गुणिले 12, एकदा वर्ग करणार आपण 144 होईल, पुन्हा 12ने गुणाकार करणार. परंतु घनमुळासाठी आपल्याला ट्रिक माहिती पाहिजे. नेक्स्ट क्वेश्चन, तिसरा प्रश्न, पीची किंमत किती आहे? 712 प्लस वर्गमुळामध्ये ही संख्या आहे भागिले 12, तर पीचं घनमूळ काय असणार आहे? पहा, पीची किंमत ही आहे तर पीचं घनमूळ काय असणार आहे हे सॉल्व करू आधी आपण. पी म्हणजे काय आहे? 712 अधिक 3136, याचं वर्गमूळ घ्यायचं आहे आपल्याला. पहा, ट्रिक माहिती नसेल तर तुम्हाला वर्गमूळ काढायचं असेल तर तुम्ही मूळ अवयव काढा याप्रमाणे. 2ने भाग देता येईल, बे एक बे, बे पंचे 10, 1 बे सखे 12, 1 आणि बे आठी 16, बरोबर आहे. पुन्हा 2ने भाग देऊ, बे साती 14, कारण शेवटी 6 8 2 4 असतील तर आपण 2ने भाग देऊ शकतो. बे साती 14, 1 राहील, बे आठी 16 आणि बे चौक 8, बरोबर आहे. पुन्हा 2ने भाग देऊ, बे त्रिक 6, 1 बे नवे 18, येथे बे दोन्ही 4. पुन्हा 2ने भाग देऊ, बे एक बे, येथे 1 राहील 6. पुन्हा 2ने भाग देऊ, 2 4 6 8 0 एकक स्थानी असतील तर आपण त्या संख्येला 2ने भाग देऊ शकतो. 6 असल्यामुळे 2ने भाग देऊ, बे आठी 16, 1 राहील, बे आठी 16, बरोबर आहे. सॉरी, बे नवे 18 होईल आणि 1 बे आठी 16. पुन्हा 2ने भाग देऊ, बे चौक 8, 1 बे नवे 18. 49ला फक्त 7ने भाग देता येईल आणि 7ला 7ने, याप्रमाणे, बरोबर आहे. आता वर्गमूळ घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे 2पैकी 1. घनमूळ असेल तर 3पैकी 1 घेणार आपण, परंतु वर्गमूळ आहे 2पैकी 1 घेणार, या 2पैकी 1 घेणार, कारण वर्गमूळ घ्यायचं आहे आपल्याला. पूर्ण वर्ग संख्या आहे ती. काय होईल? हे 7 आहेत, 7 गुणिले 2 14, 14 दोन्ही 28, 28 दोन्ही 56, म्हणजे या संख्येचं वर्गमूळ किती आहे? 56 आहे. आणि हे भागिले 12, पहा 712 अधिक 56, याचं वर्गमूळ 56 आणि हे 12, बरोबर आहे. ही बेरीज करू, 712 अधिक 56, ही बेरीज करू आधी, 6 2 8, 5 आणि 1 6, 7, 768. 768ला आता या 12ने भाग द्यायचा आहे, बरोबर आहे. ही बेरीज आली एवढी, त्याला पुन्हा 12ने भाग द्यायचा आहे. 12 पंचे 60, 12 सखे 72, येथे 4 राहतील आणि 12 चौक 48, म्हणजे उत्तर किती मिळेल आपल्याला? 64.
बरोबर आहे. पूर्ण हे कॅल्क्युलेशन किती येणार आहे? 64. आता आपल्याला ही झाली किंमत पीची, परंतु आपल्याला काय पाहिजे? पीचं घनमूळ. 64चं घनमूळ किती आहे? 4 आहे, बरोबर आहे. देअरफोर म्हणजे याचं घनमूळ म्हणजे या संख्येचं घनमूळ किती? 4. येथे 3 लिहिणार आपण, येथे पी लिहिणार याप्रमाणे. पीची किंमत ही 64, मग पीचं घनमूळ काय होईल? 4 होईल, कारण 64चं घनमूळ 4 आहे. ऑप्शन 4 म्हणजे ऑप्शन 1 आपला बरोबर आहे. Option number 1 is correct answer. Option 1 आपला बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, चौथा प्रश्न, या बेरजेचं आपल्याला घनमूळ घ्यायचं आहे, ते किती आहे? ही संख्या आहे आणि या संख्येचा पॉवर किती आहे? 1/2 आहे. एखादा नंबर असेल 24336 आणि या नंबरचा पॉवर किती आहे? 1/2 आहे. याचा अर्थ काय होतो? पॉवर जर 1/2 असेल तर म्हणजे आपल्याला याचं वर्गमूळ घ्यायचं आहे. या संख्येचं आपल्याला काय घ्यायचं आहे? वर्गमूळ. आणि एखाद्या संख्येचा, समजा दुसरी एखादी संख्या घेऊ आपण, एखादी संख्या आहे सपोज, आणि याचा आपल्याला पॉवर, या संख्येचा पॉवर 1/3 आहे, 1/3 पॉवर आहे. याचा अर्थ काय होतो? या संख्येचं घनमूळ घ्यायचं आहे. 1/3 पॉवर म्हणजे घनमूळ आणि 1/2 पॉवर म्हणजे वर्गमूळ. म्हणजे या संख्येचं आपल्याला वर्गमूळ घ्यायचं आहे आणि त्या वर्गमुळामध्ये हे 60 ॲड करायचे आपल्याला. नंतर पुन्हा येणाऱ्या बेरजेचं पुन्हा आपल्याला घनमूळ घ्यायचं आहे. येणाऱ्या बेरजेचं पुन्हा आपल्याला घनमूळ घ्यायचं आहे. पहा, 24336 याचं वर्गमूळ काय असेल? याचं वर्गमूळ, आधी वर्गमूळ काढू आपण. पहा, वर्गमूळ काढायची पण ट्रिक आहे. 24336 हा नंबर आहे, याचा आपल्याला वर्गमूळ काढायचा आहे. वर्गमूळासाठी आपण 2चा ग्रुप करतो, घनमुळासाठी 3चा करतो, बरोबर आहे. वर्गमूळ आहे म्हणून 2चा ग्रुप करणार. पूर्ण वर्गसंख्या आहे, एकक स्थानी 6 आहे, म्हणजे वर्गमुळाच्या एकक स्थानी 6 येतील, बरोबर आहे. कारण 6चा वर्ग 36, 6 वर्गमुळाच्या एकक स्थानी येतील. आता 243 ही वर्गसंख्येमधील नंबर आहे, बरोबर आहे. म्हणजे 225 15चा वर्ग आहे, बरोबर आहे. आणि 256 16चा वर्ग आहे. आता 243 या दोघांच्या दरम्यान आहेत, 243, बरोबर आहे. 256 जास्त आहेत, आपल्याला जास्त नको, आपल्याला कमी पाहिजे. म्हणजे 243पेक्षा कमी काय आहेत? 225. 225चं वर्गमूळ काय आहे? 15 आहे, बरोबर आहे. म्हणजे इथे आपण 15 लिहिणार. म्हणजे या संख्येचं वर्गमूळ किती आहे? 156. पहा, वर्गमूळ आणि वर्ग ट्रिक समजून घ्या, नाही तर तुम्हाला हे मूळ अवयव काढून काढावे लागेल. पहा, 224 336 याचं वर्गमूळ काढायला बराच वेळ जाईल आपल्याला, कारण 3 अंकी उत्तर येत आहे आपलं.
असंही तुम्हाला वर्गमूळ काढता येईल किंवा ट्रिकही वापरता येईल. याचं वर्गमूळ किती आहे? 156. पहा, 156 याचं वर्गमूळ आहे, त्यामध्ये 60 ॲड करू आपण, म्हणजे 6 आणि 5 11, 216 येणार आहे, बरोबर आहे. आता 216चा आपल्याला पुन्हा घनमूळ घ्यायचं आहे. पहा, या संख्येचं वर्गमूळ आहे 156, बरोबर आहे. हे इरेज करतो मी. पहा, घनमूळ घ्यायचं आहे आपल्याला. आता या संख्येचं वर्गमूळ किती आहे? 156, त्यामध्ये 60 आपल्याला ॲड करायचे आहेत, म्हणजे काय होईल, ही बेरीज किती येत आहे? 216, बरोबर आहे. आता 216चं पुन्हा आपल्याला घनमूळ घ्यायचं आहे. 216चं घनमूळ 6, बरोबर आहे. ऑप्शन 4 आपला बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पाचवा प्रश्न, घनमुळामध्ये घनमूळ आहे आणि पुन्हा पॉवर किती? 6 आहे, तर ती व्हॅल्यू किती आहे? पहा, 0.216 आहे, त्याचं आधी आपण घनमूळ घेणार, आधी याचं घनमूळ घेणार आपण. पहा, 216 6चा घन आहे, बरोबर आहे. आपल्याला 1 ते 10 घन पाठ करायचे आहेत. 216 6चा घन आहे आपल्याला माहिती आहे, परंतु येथे पॉईंट नंतर 3 अंक आहेत. घनमुळासाठी घनसंख्येला पॉईंट नंतर 3 अंक असतील तर घनमूळ घेतल्यानंतर पॉईंट नंतर एकच अंक येतो, 3साठी 1 याप्रमाणे, म्हणजे 0.6. या संख्येचं घनमूळ किती आहे? 0.6. पहा, या संख्येचं घनमूळ काढलं आपण 0.6, बरोबर आहे. आता हे चिन्ह कॅन्सल होतील, 3 आणि हे चिन्ह कॅन्सल होऊन जाईल, बरोबर आहे. याची किंमत काढली आपण 0.6, पुन्हा हे चिन्ह राहणार आहे, म्हणजे पुन्हा याचं घनमूळ, बरोबर आहे. आणि पुन्हा पॉवर किती आहे? 6. पहा, आता काय करता येईल आपल्याला, येथे 0.6चं घनमूळ आपल्याला काढता येणार नाही, येईल परंतु ते खूप पॉईंटमध्ये येईल. आपण काय करू, 0.6 घनमूळ आहे म्हणजे पॉवर किती आहे? 1/3, मागच्याच प्रॉब्लेममध्ये आपण पाहिलेलं आहे, बरोबर आहे. म्हणजे पॉवर 1/3 आहे, परंतु याचाही पुन्हा पॉवर किती आहे? 6, बरोबर आहे. आता पॉवर पॉवर आहे, पॉवरचा पॉवर आहे, पॉवरचा पॉवर असेल, पॉवरला इथे पॉवर आहे, म्हणजे पॉवरचा काय होतो? गुणाकार होतो. म्हणजे 0.6 म्हणजे हा पॉवर 1/3 आणि हा पॉवर 6, या दोघांचा गुणाकार होईल. म्हणजे हे काय होईल आता, 3 1 3, 3 2 6, म्हणजे 0.6चा वर्ग होईल 0.6. आता याला पॉवर किती आहे? 2 आहे. 1/3 गुणिले 6, हे कॅन्सल होतील 6, म्हणजे इथे 2 राहतील, बरोबर आहे. 0.6चा वर्ग 36.2 अंकानंतर, बरोबर आहे, 0.36. ऑप्शन 3 आपला बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पहा, या संख्येचं घनमूळ काढायचं आपल्याला 49 13 आणि या संख्येचं घनमूळ काढायचं आहे 92 61. घनमुळासाठी आपण 3चा ग्रुप करणार, बरोबर आहे. असे दोन भाग करणार आपण. इकडे 3 अंक पाहिजेत. येथे 3 असेल तर आपण 7 घेतो, बरोबर आहे. हे आपण मागच्या प्रॉब्लेममध्ये पाहिलेलं आहे. 3 असेल तर 7 घेणार, 7 असेल तर 3 घेणार घनमुळाच्या एकक स्थानी. घनसंख्येला 3 असेल तर घनमुळाच्या एकक स्थानी काय येतील? 7 येतील, बरोबर आहे. एकक स्थानचा अंक मिळाला आपल्याला 7 यायला पाहिजे. आता राहिला हा नंबर, हा नंबर घनचा आहे, बरोबर आहे. आपल्याला घनमूळ काढायचा आहे. हा नंबर घनसंख्येमधील आहे 4, बरोबर आहे. म्हणजे घनचे नंबर कोणते आहेत? 1, 8, 27, 64 याप्रमाणे अनुक्रमे 1 2 3 4, 1चा घन, 2चा घन, 3चा घन, 4चा घन, बरोबर आहे. 4 हा नंबर या दोन संख्येच्या दरम्यान आहे, बरोबर आहे. 1 आणि 8, 8 जास्त होतील, जास्त नंबर नको आपल्याला, 1 चालेल. परंतु या संख्येचा घनमूळ घ्यायचा आहे कारण हे घनचे नंबर आहेत. आपल्याला घन मूळ पाहिजे, म्हणजे 1चं घनमूळ 1च आहे, म्हणजे इथे 1 येणार आहे. या संख्येचं घनमूळ किती आहे? 17, बरोबर आहे. त्याप्रमाणे 92 61 या संख्येचं घनमूळ काय होईल? घनमूळ काढायचं आहे, 3चा ग्रुप करणार आपण. शेवटी 1 आहे म्हणजे 1च लिहिणार आपण. 3 असेल तर 7, 7 असेल तर 3 किंवा 2 असेल तर 8 किंवा 8 असेल तर 2. बाकीचे नंबर जशाच तसे. 1ला 1 लिहिणार आपण. 9 नंबर, हा नंबर घनसंख्येचा आहे. घनसंख्येचे नंबर कोणते आहेत? 1 आहे, 8 आहे, 27, 64 अनुक्रमे, बरोबर आहे. 9 नंबर या दोन संख्येच्या दरम्यान येईल, येथे येणार नाही 9. 9 कुठे येईल? 8 आणि 27मध्ये, बरोबर आहे. येथे 9 येतील. हा नंबर घनच आहे, हे पण नंबर घनचे आहेत, परंतु आपल्याला घनमूळ घ्यायचं आहे. आता 27 जास्त होतील, जास्त नंबर नको आपल्याला, आपल्याला कमी पाहिजे, म्हणजे 8 घेणार आपण, बरोबर आहे. परंतु 8 नाही घेणार, हा घनचा नंबर आहे, आपल्याला घनमूळ घ्यायचं आहे, म्हणजे 8चं घनमूळ काय आहे? 2, म्हणजे इथे 2 येतील. या संख्येचं घनमूळ काय आहे? 21. या संख्येचं घनमूळ 21 आहे. या दोघांची बेरीज 17 आणि 21ची बेरीज किती होणार आहे? हे सर्व इरेज करतो. 17 आणि 21 दोघांची बेरीज करू आपण. 17 आणि 21, 7 आणि 1 8, 2 आणि 1 3 येईल, 38, बरोबर आहे. ही किंमत कशाची आहे? एक्सची आहे, म्हणजे एक्सची किंमत एक्स इक्वल टू 38, बरोबर आहे. आपल्याला एक्स नाही पाहिजे, आपल्याला एक्स स्क्वेअर पाहिजे, म्हणजे पुन्हा स्क्वेअर करू आपण, म्हणजे एक्स स्क्वेअर काय होईल, याचा वर्ग किती होईल? पण 38चा वर्ग काढायचा आपण तर सोपी ट्रिक आहे. कशी आहे? 8चा वर्ग 64, हे आपण यापूर्वी पाहिलेलं आहे. 3चा वर्ग 9, बरोबर आहे. आता या 3 नंबरचा गुणाकार 3 8 आणि हे 2, 8चा वर्ग 64, 3चा वर्ग 9, बरोबर आहे. आता हा गुणाकार करायचा 3 8 आणि हे 2, 3 8 24 आणि हे 2 यांचा गुणाकार 24 दोन्ही 48. एक नंबर सोडून देणार आपण, येथे 48 ॲड करणार, म्हणजे हे 4 8 आणि 7 14, हातचाला 1, 9 4 13 आणि 1 14. उत्तर काय मिळेल आपल्याला? 1444. 38चा वर्ग किती आहे? 1444. ऑप्शन 1 आपला बरोबर आहे. पहा, परीक्षेला ट्रिक जर आठवत नसेल तर तुम्ही 38 गुणिले 38 करा, उत्तर हेच मिळणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन, सातवा प्रश्न. पहा, हे कॅल्क्युलेशन काय येणार आहे? 12चा घन गुणिले 15चा घन भागिले 4चा घन गुणिले 5चा घन. पहा, 12चा घन म्हणजे 12 गुणिले 12 गुणिले 12, बरोबर आहे. हे गुणिले आणि 15चा घन म्हणजे 15 गुणिले 15 गुणिले 15 असं लिहू शकतो आपण, भागिले 4चा घन 4 गुणिले 4 गुणिले 4, पुन्हा हे गुणिले आणि 5चा घन म्हणजे 5 गुणिले 5 गुणिले 5. आता आपल्याला कॅन्सल करता येतील. हे भागिले चिन्ह भागिले आहे, याला जर आपण गुणाकारामध्ये कन्वर्ट केलं तर हा नंबर वर जाईल, हा नंबर खाली येईल, म्हणजे याचा व्यस्त होणार आहे. येथे मल्टिप्लाय तर येथे 6 वर जातील आणि 27 खाली येतील, याप्रमाणे. या कॅन्सल करू आपण. 4 त्रिक 12, 4 1 4, 4 त्रिक 12, 4 1 4, 4 त्रिक 12, बरोबर आहे. 5 1 5, 5 त्रिक 15, 5 1 5, 5 त्रिक 15, 5 1 5, 5 त्रिक 15, 3 1 3, 3 9 27, बरोबर आहे. पुन्हा 3 1 3, 3 त्रिक 9, पुन्हा हे 3 आणि हे 3 कॅन्सल होतील. काय राहत आहे? 3 3 3 आणि 6, 3 गुणिले 3 गुणिले 3 आणि गुणिले 6, सायत्रिक 18, 18 त्रिक 54, 54 गुणिले 3, पहा 54 गुणिले 3, 3 चौक 12, चाला 1, 3 5 15 आणि 1 16, 162. ऑप्शन 1 आपला बरोबर आहे. पहा इथे गुणाकार आहे, आपण कॅन्सल केलेला आहे कारण 4च्या पाड्यामध्ये 12 आहेत, 5च्या पाड्यामध्ये 15 आहेत, बरोबर आहे. हे चिन्ह आपण गुणाकारामध्ये कन्वर्ट केलं तर हे 6 वर जातील, 27 खाली येतील, याप्रमाणे. येथे 27 येत आहे, 1 3 कॅन्सल होईल, 9 राहतील, पुन्हा 1 3 कॅन्सल होईल, 3 राहतील, पुन्हा हे 3 कॅन्सल होतील. नेक्स्ट क्वेश्चन, हे उत्तर आहे 162.
नेक्स्ट क्वेश्चन, या संख्येचा घनमूळ या संख्येचा घनमूळ दोघांची बेरीज आणि पुन्हा त्या बेरजेचं वर्गमूळ किती आहे? 1728 याचं घनमूळ काढू आधी आपण, नंतर या संख्येचं घनमूळ काढू. पहा 1728 आपल्याला घनमूळ काढायचं आहे. 3चा ग्रुप करणार आपण, बरोबर आहे. शेवटी 8 असेल तर आपण काय घेतो? 2. 2 असेल तर 8, 8 असेल तर 2, एकक स्थानी 2 येतील, बरोबर आहे. राहतो हा नंबर, हा नंबर घनचा आहे, बरोबर आहे. घनचे नंबर 1 आहे, 8 आहे, 27 आहे, याप्रमाणे 1 या दोघांच्या दरम्यान आहे, म्हणजे एकच आहे, बरोबर आहे. मग एकचं घनमूळ काय आहे? एकच आहे. म्हणजे या संख्येचं घनमूळ किती आहे? 12 आहे. पहा, या संख्येचं घनमूळ 12 आहे. हे घनमूळ काढलं आपण अधिक, आता या संख्येचं घनमूळ 13824 आहे. पहा 13824, 13824 घनमूळ काढायचं आहे, 3चा ग्रुप करणार. 4 असेल तर आपण 4च घेणार, बरोबर आहे, 4ला 4च घेणार. आता राहते येथे आहे 13. हा नंबर घनचा आहे, घनचे नंबर 1 आहे, 8 आहे, 27 आहे, याप्रमाणे येथे 13 आहे. 13 नंबर या दोन घन नंबरच्या दरम्यान आहे, बरोबर आहे. 27 जास्त होतील, मग हे नाही घ्यायचं आपल्याला, आपल्याला 8 घ्यायचे आहेत. परंतु येथे 8 घेणार का? नाही. हा नंबर घनचा आहे, हा पण नंबर घनचा आहे. आपल्याला घनमूळ घ्यायचं आहे, म्हणजे 8चं घनमूळ काय आहे? 2 आहे, म्हणजे आपण येथे 2 लिहिणार. या संख्येचं घनमूळ किती आहे? 24. या संख्येचं घनमूळ 24, या संख्येचं घनमूळ 12, दोघांची बेरीज करू आणि त्याचं वर्गमूळ घेऊ. हे होतील 36. पहा 36चं वर्गमूळ किती आहे? 6. पर्याय 3 आपला बरोबर आहे. पहा असं जर घनमूळ काढता येत नसेल तुम्हाला ट्रिकने, तर फक्त घनमूळ असेल तर आपल्याला 3 3चा ग्रुप करायचा आहे आणि वर्गमूळ असेल तर 2 2चा ग्रुप करतो आपण. 2ने भाग देऊ, बे आठी 16, 1 राहील, बे सखून 12, येथे बे चौक 8. पुन्हा 2ने भाग देऊ, बे चौक 8, बे त्रिक 6, बे दोन्ही 4. पुन्हा 2ने भाग देऊ, बे दोन्ही 4, बे एक बे, बे सखून 12. पुन्हा 2ने भाग देऊ आपण, तर बे बे आठी 16, बरोबर आहे. 2ने भाग देऊ, बे पंचे 10, बे चौक 8. 2ने याचे अर्धे 27 होतील. 27ला 3ने 3 त्रिक 9, 9ला 3ने 3 3 1, याप्रमाणे आपल्याला घनमूळ काढायचं आहे, बरोबर आहे. या संख्येचं घनमूळ काढायचं आहे म्हणजे 3चा एक ग्रुप करणार आपण. वर्गमूळ असेल तर आपण 2चा ग्रुप करतो, येथे 3चा ग्रुप करणार. या 3पैकी एकच घेणार, या 3पैकी एकच घेणार, या 3पैकी एकच घेणार. काय होईल गुणाकार? 2 गुणिले 2 गुणिले 3, 3 दोन्ही 6, 6 दोन्ही 12. म्हणजे या संख्येचं घनमूळ किती आहे? 12 आहे.
घनमूळ किती आहे? 12 आहे. याप्रमाणे समजलं मित्रांनो. धन्यवाद. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.